नमस्कार, मी रेणुका, अर्थात तुमची Muktaavali. कविता आपल्या सगळ्यांच्याच अत्यंत आवडीचा आणि जिव्हाळ्याचा विषय. मला तर वाटतं असा क्वचित एखादा माणूस असेल की ज्यानं आयुष्यात कधीही, अगदी एकदाही कोणतीही कविता वाचली किंवा ऐकली नसेल. कवितेचं वैशिष्ट्यच असतं ते. एकदा का तुम्ही वाचायला सुरुवात केलीत की या छंदातून तुमची मुक्तता नाही. आता कवितेची मजा तरी पहा ना. कित्येक आशयावरच्या, विषयावरच्या असंख्य कविता आपल्याला उपलब्ध असतात. आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या कविता वाचतो. कधी प्रेम कविता, कधी आयुष्याच्या गाभा सांगून जाणारी कविता, तर कधी मैत्रीवरचीही कविता. पण प्रत्येक कवितेला स्वतःची अशी एक ओळख असते, एक गाभा असतो. इतकंच कशाला, एकच कविता अनेकदा वाचली तरी प्रत्येक वेळी नवा अर्थ सांगून जाण्याची ताकद असते कवितेत. म्हणूनच साहित्यिकांचं हे लाडकं अपत्य असावं. आजची आपली कविता ही याच कवितेवरची आहे. हो, कारण आजच्या आपल्या कवितेचं शीर्षकच आहे कविता. काय असते कविता, काय सांगू पाहते कविता, या सगळ्या भावनांचा वेध घेण्याचा प्रयत्न या कवितेतून मी केलाय. चला तर ऐकूयात आजची ही आपली कविता. कविता. रंग बिलोरे भाव साजिरे, रंग बिलोरे भाव साजिरे, कधी मनीच्या संचितांची कथा. रंग बिलोरे भाव साजिरे, कधी मनीच्या संचितांची कथा. तारुण्याचे हास्य लाजरे, तारुण्याचे हास्य लाजरे, कधी प्रौढत्वाची अबोल व्यथा. नवती बहरत्या वसंताची, नवती बहरत्या वसंताची, कधी नक्षत्र सोहळे शरदाचे. बरसात कधी ती विरहाची, बरसात कधी ती विरहाची, कधी श्रावण हिरवे रूप सखीचे. एकांताच्या शांत किनारी मुक्त कधी ती गात विराणी, एकांताच्या शांत किनारी मुक्त कधी ती गात विराणी. कर्तव्याच्या कठोर प्रहरी, कर्तव्याच्या कठोर प्रहरी, स्वप्नांच्या डोळा थिजले पाणी, स्वप्नांच्या डोळा थिजले पाणी. ध्यास कवीच्या प्रतिभेचा लेऊन, ध्यास कवीच्या प्रतिभेचा लेऊन, कधी सुरांचा श्वासही होते. ध्यास कवीच्या प्रतिभेचा लेऊन, कधी सुरांचा श्वासही होते. शब्द बोलका मौनाचा होऊन, शब्द बोलका मौनाचा होऊन, कविता आयुष्याला दर्पण देते, आयुष्याला दर्पण देते. कशी वाटली आजची आपली कविता? तुम्ही आयुष्यात एकदा तरी कविता लिहिण्याचा प्रयत्न केलाच असेल. हसू नका हं. शाळेत असताना, कॉलेजमध्ये असताना किंवा अगदी सहज कुठेतरी एकांतात बसलेलं असताना चार ओळी का होईना पण प्रत्येक माणसाला सुचलेल्याच असतात. कधी जगासमोर आलेल्या तर कधी जगापासून केवळ अलिप्त राहिलेल्या.
चला तर मग कमेंट बॉक्समध्ये पटापट सांगा आजची कविता तुम्हाला कशी वाटली आणि हो, तुम्ही आयुष्यात पहिल्यांदा कविता लिहिण्याचा प्रयत्न केव्हा आणि कोणत्या विषयावर केला होता ते. चला भेटूयात लवकरच आपल्या पुढच्या रचनेसोबत. तोपर्यंत मुक्तावलीवरचे व्हिडिओ कंटेंट तुम्हाला आवडत असेल तर नक्की मुक्तावलीला लाईक करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा आपल्याच मुक्तावलीवर. धन्यवाद.